दर चतुर्थीला मी भिंगरच्या गणपतीच्या दर्शनाला येण्याचा प्रयत्न करतो जेव्हा जेव्हा मी तालुक्यात असेल आणि मला सवड असली तर मी येतोच तिथे ये उजर माझं गाव आहे आणि त्यानंतर आमचे सगळं ग्रामस्थ भेटतात आज त्यानंतर गंगा आरती चा योगयोग आला संध्याकाळचा आणि गणपती बाप्पाकडे हीच प्रार्थना केली की के आमच्या जुन्नर तालुक्यातल्या सर्व शेतकरी बांधवांच्या पाठीमागे भरभरून तुझा आशीर्वाद राहू दे यंदाच्या वर्षी पाऊस चांगला पडलेला आहे पुढचा वर्षभर कुठला नैसर्गिक संकट येऊन देऊ नये <coughs> आणि होते मी प्रार्थना केली सहा वाजता जाहीर प्रचार संपलेला आहे तुमच्यावर डॉक्टर अमोल कोल्हे यांनी टीका करण्याची एकही संधी सोडली नाही तुमचे मित्र पण राहिलेले आहेत तुम्ही म्हणाले लोकसभेला अमोल कोल्हे विधानसभेला अतुल आमची जोडी कायम राहील हो खासदार म्हणून अमोल कोल्हे लोकांनी निवडून दिलेलं आहे आणि आमदार म्हणून जुन्नर तालुक्यातील लोक मला निवडून देणारच आहेत हा माझा विश्वास आहे म्हणून अमोल हातलची जोडी ही जुन्नर जो की तुटून द्यायचे नाही ते माझे मित्र आहेत आता काय निवडणुकीच्या कार्यक्रमात थोडासा आरोप प्रत्यारोप चालतोच आता ते काय आले कधीतरी येणार बोलणार काम कोण करणार काम आम्ही करतोय आणि कामाच्या माध्यमातून पुढे जातोय निश्चित प्रकारे कामाच्या माध्यमातून पुढे या जुन्नर तारखेची लोक वल्लभशेठ साहेबांच्या पाठीमागे कायम उभी राहिले आणि तशीच माझ्या मागे उभी राहत सभा झाल्या आपली प्रचार सभा झाली नाही टीका केली सांगता सभा नसती आमची उरड आता सुरुवात झाली आहे ज्या दिवशी मी फॉर्म भरला त्या दिवशीपासूनच पासूनच आमची पुढची पंचवार्षिक ऑलरेडी मी स्टार्ट केली आहे असं मला इथं वाटतं हे सांगता भिंत कोणाचे होत असतील ते त्यांचे होत असतील पण त्यांच्या काही बोलण्याचा काय अर्थ नाहीये आहे पुढे हमने सुरुवात करते यशाची खात्री नसल्यामुळे काही मंडळींनी कमरे वार केले ही जुन्नरची संस्कृती नाही अशी पण ती तें त्यांनी टीका केली त्यांनी काय कोणाचं नाव घेतलं नाही पण तू खरोखरच जुन्नरची संस्कृती बिघडते काय नाही नक्कीच जुन्नरची संस्कृती बिघडली नाही पाहिजे वैयक्तिक पातळीवर कुठल्याही बाबतीची टीका व्हायला नाही पाहिजे जे काही राजकीय विषय असेल किंवा पॉलिसी मॅटर असतील डिजिटली भूमिका असतील जुन्नर तालुक्याच्या जनतेच्या प्रती न्याय असेल या भूमिकेतून जुन्नर तालुक्याच्या जनतेच्या प्रती विकासाचे काम असतील या भूमिकेतून प्रचार व्हायला पाहिजे पण जे, जे काही आता फारसं घडतंय ते काही योग्य आहे असं मला वाटत नाही आणि म्हणून प्रत्येकाने तसं ते तारतम्य पाळायला पाहिजे थी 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 ते बाळगण्याचा प्रयत्न मी करतो इतरने पण करा आपण पाणीदार आमदार म्हणून घेण्याचा कुठलाही नैतिक अधिकार नाही असं सांगण्यात आलं कारण जलसंपदा विभागाचं कार्यालय आळकुटी या ठिकाणी आहे आणि त्यांनी तिथे ती दाखवली त्याबाबत काय सांग पिंपळगाव जोग्याचं कार्यालय जे आळकुटी पारनर इथे गेलं होतं त्याचा फक्त आळकोट्याची शाखा तिकडे आहे बाकीचं सब डिव्हिजन पिंपळाच्या ऑफिस इथेच बसतं आणि तसं जी आर सुद्धा केलेलं आहे म्हणून अशा बोलण्याचा काय अर्थ नाही हा फक्त राजकीय आरोप आहे राहिला विषय पाणीदार आमदार म्हणायचा मी कधी स्वतःला म्हणत नाही मी पाणीदार आमदार अतुल बिनखे हे लोक म्हणतात पाणीदार आमदार मी असं स्वतःला कधी म्हणत नाही की मी शिवनेरीचा शिलेदार आपला माणूस लोक विरोध लावत असतात आपण आपल्या स्वतःला लावायचं मजत म्हणून राजकीय आरोप प्रत्यारोप हे राजकारणामध्ये चालत असतात पण पाणीचं खरंच जतन केलं का नाही हे आमची ओझरची भावंडे गेल्या पाच वर्षात गेड गाव धरणाची पात्र कशी होती एकदम भरपूर पाणी लोक सांगतील ना काय काय नाही असं कोणी काय बोलून देत नेमके साहेब एक कथित व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर काही महिला जुन्नर पोलीस स्टेशनला गेल्या ते असं म्हणाल्या की बाबा हा कथित व्हिडिओ जो व्हायरल करणारा कोणी असेल त्याच्यावर कारवाई व्हावी आपण तालुक्याचे आमदार आहात आपली या संदर्भात भूमिका काय असते आता तो, तो कथित व्हिडिओ नेमकी काय आहे मी अजून पाहिलेला माझ्याकडं फक्त ऐक्यू माहिती आहे आणि जर तो खरंच खूप आश्लेला असेल तर ज्यांनी ज्यांनी व्हायरल केला त्यांच्यावर कारवाई तर व्हायलाच पाहिजे आणि ज्यांनी कंटेंट क्रिएट केलं आहे ज्यांनी ती अश्लीलता केली असेल किंवा कंटेंट क्रिएट केला असेल त्यांच्यावर पण कारवाई व्हायला पाहिजे थँक्यू धन्यवाद नमस्कार जय शिवराय